नमस्कार. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस होणार किंवा महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस शपथविधी घेणार हे जवळपास आता निश्चित झालेलं आहे. पण सगळ्यात मोठा जो मुद्दा आहे की एकनाथ शिंदे यांच्यासारखा एक सामान्य कार्यकर्ता 2.5 वर्षापूर्वी बंड करतो काय, नेता होतो काय आणि तो मुख्यमंत्री होतो काय, या सगळ्या गोष्टी अनाकलनीय आणि म्हणजे बुद्धिमत्तेच्या कसोटीच्या बाहेरच्या आहेत. या सगळ्या गोष्टींचा आधार घेत एकनाथ शिंदेंचे पॉलिटिकल गेन किंवा त्यांचा जो काही सगळा राजकारण आहे ते सगळं राजकारण हे आनंद दिघे यांच्यापर्यंत येऊन थांबतं आणि एकनाथ शिंदे यांनी या सगळ्या गोष्टींवर एक नवीन चेहरा महाराष्ट्राला दिला आहे. कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसताना एकनाथ शिंदेंसारखा एक नेता उगतो, सुरुवातीला काही काळासाठी उपजीविकेसाठी वेगवेगळे साधनं शोधतो आणि नंतर त्या साधनांच्या माध्यमातून मुख्यमंत्री होतो आणि सामान्यांची जाण लक्षात ठेवून काही निर्णय घेतो. महाराष्ट्राने हा चेहरा याच्या आधी पण पाहिलेला आहे. सामान्य कुटुंबातले लोक मंत्री झालेले पण पाहिले आहेत. आर. आर. पाटलांसारखा अतिशय गरिबीत वाढलेला आणि गरिबीची जाण असणारा नेता या राज्याचा उपमुख्यमंत्री होऊ शकतो हे सुद्धा आपण पाहिलेलं आहे. पण एकनाथ शिंदे यांच्या रूपाने फक्त एकनाथ शिंदे निवडून आले का किंवा एकनाथ शिंदेंनी त्यांच्या पक्षाच्या जागा निवडून आणल्या का, तर तसं नाही झालेलं. नवीन मतदार जो आहे, नव मतदार जो ज्याला आरक्षण पाहिजे, ज्याची पॉलिटिकल will power आहे, ज्याला उद्योगधंदे करायचे आहेत, ज्याला माहिती आहे की मला येणाऱ्या काळामध्ये कोणतीही नोकरी खाजगी किंवा सरकारी क्षेत्रात मिळवायची असेल तर माझं क्वालिफिकेशन, माझे कष्ट, मला सगळं काही मेहनत करून पुन्हा ती नोकरी टिकवण्यासाठी एक स्पर्धा करायची आहे, त्या सगळ्या बेरोजगार किंवा नवीन पिढीच्या समोर एकनाथ शिंदे हा चेहरा आहे आणि हा आश्वासक चेहरा मराठा समाजाचं नेतृत्व करतो आहे. म्हणूनच एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्रीपदाची ईर्ष्या दाखवणं किंवा मुख्यमंत्रीपदी दावा करणं हे तितकंसं संयुक्तिक वाटतं. त्याच्यामुळेच एकनाथ शिंदेंना भाजपला खूप अंजारून गोंजारून किंवा काय म्हणता येईल की खूप शांतपणे त्यांची समजूत काढावी लागणार आहे. कारण की येणाऱ्या काळात समजा एकनाथ शिंदे यांनी पुन्हा एकदा इतर पक्षातल्या किंवा आता म्हणता येईल की इतर पक्षात जे असणारे लोक आहेत त्या समाजातल्या किंवा त्या लोकांना पुन्हा एकदा मोठ बांधली त्यांची, तर पुन्हा एकदा एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री होऊ शकतात. आणि काय म्हणतात की ज्याचे स्टार्स चांगले असतात किंवा ज्याचे भाग्यांक चांगले असतात त्यांच्या भाग्यात हा राजयोग हा लिहिला असतो. तशा प्रकारचा राजयोग हा एकनाथ शिंदे यांच्या आयुष्यात आपल्याला पाहायला मिळाला. अतिशय सामान्य म्हणजे काय म्हणता येईल की कोणी विचारही नव्हता केला की 5 वर्षापूर्वी असा कोणी विचार केला असता की एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री होतील का, तर त्यावेळेस एक चर्चा सुरू झाली होती, ती मूर्त स्वरूपात येईल किंवा नाही हे सगळं असताना ती सगळी चर्चा बाजूला सारत एकनाथ शिंदे यांनी आता मुख्यमंत्री होऊन दाखवलं. काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून त्यांनी राज्यातल्या जनतेची काळजी आहे. एक चांगला निर्णय त्यांनी आज घेतला, तो म्हणजे STच्या कामगारांचा जो अडकलेला बोनस होता तो त्यांनी द्यायला भाग पाडलेला आहे. दुसरी गोष्ट, लाडकी बहीण योजना किंवा या सगळ्या ज्या योजना होत्या या भाजपने आणल्या होत्या, पण त्या एन्फोर्स करायसाठी किंवा त्या प्रत्यक्षात आणण्यासाठी एकनाथ शिंदे यांचं बंड केल्यापासून जे शिवसेनेने त्यांच्यावर आरोप केले उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी किंवा त्यांच्या पक्षातल्या लोकांनी, त्या सगळ्या आरोपांना बाजूला सारत एक आश्वासक असा चेहरा एकनाथ शिंदे यांनी या विधानसभा निवडणुकीत उभा केलेला आहे. आणि त्या आश्वासक चेहऱ्याची भुरळ ही राज्यातल्या युवा मतदारांच्या मनावर आहे आणि त्याच ह्याचा आधार म्हणून एकनाथ शिंदे किंवा त्यांचे आमदार यांची संख्या आज मोठ्या संख्येने पाहायला मिळते. येणाऱ्या काळात समजा प्रॉपर राजकारण एकनाथ शिंदे यांनी केलं तर पुढच्या काळामध्ये एकनाथ शिंदे हे मोठा गट किंवा मोठा पक्ष म्हणून महाराष्ट्रामध्ये उदयाला येऊ शकतात. त्याच्यामुळे एकनाथ शिंदे यांचं राजकारण समजून घेताना त्यांच्या मागे असणाऱ्या यंगस्टर्सचा विचार हा करावाच लागेल. त्याच्यामध्ये धर्मवीर सारखा चित्रपट आहे ज्यांनी मोठा रोल प्ले केला, तर चित्रपटांचा रोलसुद्धा या सरकारच्या ह्याच्यामध्ये मोठा होता आणि त्याचे पहिला आणि दुसरा भाग तर पूर्णपणे हा एकनाथ शिंदे यांना प्रोजेक्ट करणारा होता. म्हणून एकनाथ शिंदे यांचं पुढचं राजकारण पाहणं किंवा त्यांच्या मागे असणारा युवकांचा रेटा हा पाहणं हे खूप आश्वासक असणार आहे आणि त्याचं विश्लेषण करायलासुद्धा आपल्याला आवडणार आहे. धन्यवाद.